महिला व बालकल्याण समिती सभापती प्राध्यापक अवंतिकाताई लेकुरवाळे यांच्या नेतृत्वात बिडगाव येथील महिलांनी तहसीलदार कामठी यांना निवेदन देऊन मतदान याद्यातील घोळ त्वरित दुरुस्त करण्याची मागणी केली. निवेदनात असे म्हटले आहे की बिडगाव, आराधना नगर, तरोडी बुद्रुक आणि तरोडी खुर्द यासारख्या भागातील मतदारांची नावे चुकीच्या मतदान यादीत समाविष्ट झाली आहे. यामुळे मतदारांची ओळख ठरवण्यात अडचण येत आहे आणि आगामी निवडणुकीमध्ये अचूकता सुनिश्चित करण्यासाठी या याद्या शुद्ध करण्याची आवश्यकता आहे. तसेच सध्या कार्यरत असलेल्या BLO यांना अकार्यक्षम ठरवण्यात आले आहे, कारण त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीत वोटर स्लिप घरोघरी पोहोचवण्याचे कार्य न करता कार्यकर्त्यांकडे दिल्या. त्यांना संबंधित भागातील मतदारांची माहिती नसल्यामुळे त्यांना बदलून नवीन BLO नियुक्त करणे आवश्यक आहे. बिडगाव येथील महिलांनी यावर जोर देत निवेदन दिले, ज्यात समग्र महिला उपस्थित होत्या.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.